Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की पार्थ हा खूप आनंदी असतो. डायनिंग टेबलवरती तो नंदिनीला म्हणतो की मी आमच्या नात्याला एक सेकंड चान्स देणार आहे. नंदिनी म्हणते की अरे वा, तुम्ही आणि काव्या दोघंही एकत्र येण्यासाठी मी तुमची हेल्प करेल. इकडे काव्याच्या मनात सुद्धा तसंच काही सुरू असतं. पार्थ हा खूप आनंदी असतो कारण त्याने मनाशी ठरवलेलं आहे काव्या आणि त्याच्या नात्याला नवीन संधी तो देणार आहे. इकडे नंदिनी आणि जीवा त्यांच्या रूममध्ये असतात आणि ते जे लेटर असतं ज्यावरून गैरसमज झालेला असतो ते लेटर नंदिनी ॲग्रेसिव्हली जीवाच्या हातात ठेवते आणि म्हणते की हे घ्या तुमचं लव्ह लेटर, यामध्ये असंच होतं ना की आपण वेगळे होऊयात आणि याच्यामुळेच घटस्फोटापर्यंत हे प्रकरण गेलं. खूप ॲग्रेसिव्हली ती त्याला बोलत असते आणि जेव्हा म्हणतो अगं नंदिनी तुझं खूप मोठा गैरसमज होतोय, ते हे लेटर नव्हतंच तुझ्यासाठी, हे लेटर नव्हतं ते. आता नंदिनी परत मागे फिरून त्याच्याकडे पाहते आणि त्यांच्या नात्यातील होणारा हा मिसअंडरस्टँडिंग आता दोघंही कसे सॉल्व्ह करतायत ते पाहू.